बारमाही व तिमाही मजुरांचे साईड हस्तांतरण झाल्याने बेरोजगार, वन विभागाचे कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू. पुसद प्रतिनिधी. पुसद परिक्षेत्रात बारमाही व तिमाही मजूर जे दिनांक 31 मार्च 2025 पासून साईट हस्तांतरित झाल्यामुळे बेरोजगार झालेले आहे. नवीन कामांसाठी प्रस्ताव मंजूर घेऊन तात्काळ सुरू करून रोजगार देण्याकरिता दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी व दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी सूचित केले होते व परिक्षेत्र कार्यालयामध्ये जाऊन 2 महिन्यात 5 ते 7 वेळा कार्यालयात भेटी दिल्या. लिपिक सोडून कोणताही अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या भेटी झाल्या नाहीत. परिणामी रोजगारासाठी नाईलाजास्तव दिनांक 28 मे 2025 पासून पुसदच्या वनविभाग कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केले आहे. साखळी उपोषणामध्ये नवीन कामे तात्काळ सुरू करून रोजगार उपलब्ध करून द्यावा, वनपरिक्षेत्र अधिकारी व वनरक्षक यांच्या मागील 7 महिन्यांपासून झालेल्या गैरव्यवहाराची व केलेल्या तक्रारीची चौकशी करण्यात यावी. बारमाही व तिमाही संरक्षण मजुरास मागील डिसेंबर ते मार्च 2025 पर्यंत राहिलेला पगार तात्काळ देण्यात यावा. यासाठी राज्य सरकारी चतुर्थ श्रेणी वन कर्मचारी संघाचे जिल्हाध्यक्ष रमाशंकर शुक्ला यांच्या नेतृत्वामध्ये मोहन राठोड, उद्दल राठोड, वामन इंगोले, प्रशांत पवार, बाबूराव सवंगडे, सुरेश कांबळे, अरविंद पवार, ओंकार मोरे, प्रकाश खंदारे, सीताराम राठोड, उत्तम पवार, ताराचंद चव्हाण, बाबूराव शेळके यांनी यवतमाळ वन विभागातील सामाजिक वनीकरण विभागाचे विभागीय वन अधिकारी यांना निवेदन देऊन साखळी उपोषण सुरू केले आहे. शेंबाळपिंपरी रेंजमध्ये ही काम करणारे बंद झाले आहेत. तालुक्यातील शेंबाळपिंपरी रेंजमध्ये रोजगार हमी व इतर योजनांमध्ये सतत 10 वर्ष कामे केली. कामाअभावी मजुरांना बंद करण्यात आले. यांचे नावे ज्येष्ठता यादीमध्ये असून दिनांक 12 जुलै 2024च्या पत्रानुसार कायम होण्यास पात्र असून जोपर्यंत शासनाचा निर्णय होत नाही तोपर्यंत पुसद डिव्हिजन अंतर्गत कामे करणारे बंद झाली. याआधी कामगारांनी दिनांक 27 जुलै 2024 व दिनांक 27 ऑगस्ट 2024, दिनांक 16 एप्रिल 2025 व महाराष्ट्र राज्य सरकारी चतुर्थ श्रेणी व कामगार संघ यांचे दिनांक 1 एप्रिल 2025चे पत्र पाठवूनही त्यांच्या रोजगाराचा प्रश्न सोडविता तसाच पडून आहे. याकरिता सामाजिक वनीकरण परिक्षेत्र पुसद अंतर्गत यवतमाळ जिल्हाध्यक्षाच्या नेतृत्वाखाली पुसद तालुका अध्यक्ष दारासिंग पवार यांनी दिनांक 28 मे 2025 पासून एकत्ररित्या साखळी उपोषण सुरू केले आहे. तसे पत्र पुसद वन विभागाचे उपवनरक्षक यांना दिले आहे. या उपोषणामध्ये दारासिंग पवार, भीमराव चव्हाण, विलास चव्हाण, उत्तम मिरासे, बळीराम आळे, जनार्दन गिरी हे उपोषण करत आहेत.